नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कांद्याची पात बरेच दिवस टिकवण्यासाठी ती आपण टीप बघणार आहोत. तर इथं मस्त मार्केटमध्ये आली आहे, चांगली हिरवीगार आहे. तर ती जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं तर ते आपण पाहूया. तर आता हे कांदे असतात, हे पाहू शकता तुम्ही किती छान कोवळे कांदे. आता हे आता कट करून घ्यायचेत आपल्याला. हे असं कांदा कट करून घेऊया आणि हे भाजीसाठी वापरायचे, टाकून द्यायचा नाही, भाजीला वापरायचा. जे कुठली तुम्ही भाजी करणार त्याच्यामध्ये तुम्ही हे कांदे वापरू शकता. आता ह्यातले आपण खराब आहे ते काढणार आहे सगळं, जे जास्त पिवळं झालं असेल ते कट काढून टाकायचं आहे. ते असं खराब वगैरे असेल ना तर ते काढून टाकायचे. आता आपण ते काढूया. आता तुम्ही इथं पाहू शकताय मी इथं मस्त स्वच्छ करून घेतलेलं आहे. धुवायचं वगैरे नाही क कांद्याची पात, त्यामुळे ती जास्त दिवस टिकत नाही. आता हे छान मी खराब आहे ते सगळं काढून घेतलंय. आता आपण काय करणार आहे, आता तो कांदासुद्धा मी काढून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा आपल्याला भाजीला तसा पण खाऊ शकतो आपण, छान स्वच्छ धुवायचा, स्वच्छ धुवून आपण खायचा, तसा खायचा, नाही तर भाजीमध्ये टाकू शकता तुम्ही कट करून. आता आपण पेपर घ्यायचा, न्यूज पेपर, न्यूज पेपरमध्ये गुंडाळणार आहोत आपण त्याला. आता हे छानपैकी जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही धुवून धुवू शकता, कारण की धुवून ठेवायचं नाही, ना तर तो लवकर खराब होतो. आता हे असं गुंडाळायचा पेपरमध्ये, असं गोल राऊंड करायचं, गोल राऊंड करायचा आणि आपल्या पिशवीमध्ये ठेवून टाकायचं आहे. पिशवीमध्ये गुंडाळून आपण तिने आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि जवळजवळ दोन आठवडे छान कांद्याची पात राहते, त्याला काही होत नाही. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही धुवून वापरू शकता, छान चिरू शकता. तर हे अशा पद्धतीने तुम्ही केलं तर दोन आठवडे भाजीला काहीच होणार नाही. आणि कांदेसुद्धा बघा खूप छान आहेत, कोवळे आहेत असे छान व्हाईट मस्त आहेत. तर हे पण आपल्याला खायला पण खूप छान लागतात. भाकरीबरोबर जर तर पिठलं भाकरी वगैरे केली तर त्याच्याबरोबर खायला पण खूप छान लागतो, तसे पण छान लागतात. तर तुम्हाला ही कांद्याची पात ची टीप कशी आवडली ते तुम्ही मला कमेंट करे comment करून सांगा. तर <clears throat> टिप्स आवडल्या असल्यास लाईक करा, share करा, Subscribe करा. धन्यवाद.